कोतोली येथील श्रीपतराव चौगले कॉलेजमध्ये श्रावण महिन्यानिमित्त ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा ही व्याख्यानमाला आयोजित केली असून त्याचा प्रारंभ विनू माधव ट्रस्ट इस्कॉनचे सीईओ रुपविलास दास उर्फ राहुल देशपांडे यांच्या पहिल्या पुष्पमालेनं झाला. परंपरागत संतांच्या शिकवणूकीतूनच मिळणारे संस्कार मानवाला तारू शकतात, असं मत राहुल देशपांडे यांनी व्यक्त केलं.
माळवाडी कोतोली येथील श्रीपतराव चौगले आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमधील ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा या व्याख्यानमालेतील पहिल्या पुष्पमालेत राहुल देशपांडे यांनी सांगितलं की आजकाल प्रत्येकजण आनंदाचा शोध घेत असून मला आनंदी बनायचं आहे यासाठीच आपण धडपडत असतो. मनुष्य हा स्वतः संस्कारित होतो, नंतर तो पुढच्या पिढीला संस्कारित करीत असतो. संपूर्ण जग भारताच्या संस्कारामध्ये जीवनाच्या समस्येची उत्तरे शोधत आहे. फक्त मनुष्यच आनंद मिळवण्यासाठी दुसऱ्यांना दुःख देतो. त्यामुळे सर्वांनी संत साहित्याचा आदर्श घेऊन आपले जीवन व्यतीत करावे, असं प्रतिपादन रुपविलास दास उर्फ राहुल देशपांडे यांनी केलं. व्याख्यानमालेच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते. कार्यक्रमात सचिव शिवाजीराव पाटील, गणेश पाटील, वेदांत खोत, विक्रम पाटील, शिवाजी विद्यापीठाच्या सभा सदस्या ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार, गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक बी एन रावण, समन्वयक एस एस कुर्लीकर, प्राध्यापक प्रकाश लवटे, प्राध्यापक रवींद्र चौगले आदी उपस्थित होते.